हॅलो फ्रेंड्स, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे दही वडा रेसिपी.
इथे मी ओव्हरनाईट उडदाची डाळ भिजत घातली होती. तुम्ही हवं तर चार ते पाच तास जरी अशी उडदाची डाळ भिजत घातली तरी चालेल. तर ही डाळ आपण मिक्सरमधून काढून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथे मी काही मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे, तर हे पण आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. त्याच्यात घालूया मिरची आणि लसूणची पेस्ट जी आपण केली आहे ती. त्यानंतर थोडीशी जिरी, आता घालूया थोडासा ओवा, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं बॅटर रेडी झालं आहे आणि याच्यातलं अर्ध बॅटर मी वेगळं काढून घेतलं आहे, कारण आता याच्यात मला ॲड करायचा आहे खायचा सोडा आणि हे जास्तीचं झालं होतं, मी एका वेळेसच हे सगळं संपणार नाही म्हणून वेगळं काढून घेतलं आहे. या दोन चिमटभर बेकिंग सोडा आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मी आता कढईत तेल तापायला ठेवते. तेल आता छानपैकी गरम झालेलं आहे. इथे मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. वडे सोडताना आपल्या हाताला पीठ लागू नये, चिटकू नये, त्यासाठी आपल्याला थोडासा असा पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे वडे काढायचे आहेत. तर अशा प्रकारे त्याला गोल गोल आकार द्यायचा आहे. आणि तेलात सोडायचे आहे. इथे आपल्याला गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे, अदरवाईज वडे जे आहे ते वरून करपतील आणि आतमध्ये कच्चे राहतील. तर आपल्याला लो फ्लेमवरती वडे तळून घ्यायचे आहेत. पूर्ण आतपर्यंत शिजण्यासाठी त्याला लो फ्लेमवरती किंवा मीडियम फ्लेमवरतीच फ्राय करायचं आहे. छानपैकी फ्राय झालेले आहेत, आपण ते काढून घेऊया. अशा प्रकारे मी हे सगळे आता वडे काढून घेते. आता हे वडे मी फ्राय करून घेतले आहेत आणि हे आपल्याला थंड पाण्यामध्ये टाकायचे आहे. इथे मी पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे थंड. या थंड पाण्यामध्ये आपल्याला हे वडे घालायचे आहेत. एक पाच मिनिट आपल्याला हे वडे असेच ठेवायचे आहेत आणि एक दोन मिनिटांनंतर ते आपल्याला उलट्या साईडने देखील पलटी करायचे आहेत आणि आणखीन एक दोन मिनिट ठेवायचे. टोटल पाच मिनिट आपल्याला हे पाण्यात ठेवायचे आहे.
इथे मी दही घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि साखर टाकलेली आहे. तर हे व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आता हे वडे पूर्णपणे छान भिजलेले आहेत. तर आपण हे एक्स्ट्राचे जे पाणी आहे ते हातावर घेऊन असं दाबून घ्यायचं आहे आणि हा वडा दह्यामध्ये टाकायचा आहे. आता आपण हे वडे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि याच्यावरून पुन्हा थोडंसं दही घालून घेऊया. आता मी याच्यावर टाकते पुदिना चटणी. नॉर्मल जी आपण दहीपुरी वगैरे त्यासाठी वापरतो ती चटणीच आपल्याला इथे वापरायची आहे. थोडंसं सॉस हे तुमच्या आवडीनुसार आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, अदरवाईज हे स्किप केलं तरी चालेल. किंवा या ठिकाणी तुम्ही जी गोड चटणी असते गुळ आणि चिंचेची ती देखील टाकू शकता. आणि वरून थोडीशी आपण शेव टाकायचं आहे. आणि अशा प्रकारे आपली दहीवडा रेसिपी कंप्लीट झालेली आहे.
तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली होती कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.